नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर साऱ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आणि माझ्या शॉर्ट व्हिडिओला तुम्ही खूप सारं प्रेम देत आहात, तसं लाँग व्हिडिओला पण देत जा. अशाच नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग आज मुलांसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर पहिल्यांदा मी इथे एक वाटी घेतलेला आहे गव्हाचं पीठ, तर सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं. त्याच्यानंतर अर्धी वाटी घेतलेला आहे रवा, बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दही असेल तर दही टाकू शकता. मी इथे अर्ध लिंबू टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे अर्धी वाटी घेतलेला आहे पोहे. पोहे तर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असतात. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. 2 ते 3 पाण्याने आपल्याला छान पोहे धुवून घ्यायचे आहेत. नंतर पाणी काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता हे पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्स करते. गाठ एकही तयार होता कामा नये अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून छान असं, जास्त पातळ नाही करायचं, दाटसर आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मी छान असं दाटसर हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. घट्ट वाटलं तर अजून थोडंसं पाणी टाकू शकता तुम्ही. त्याच्यानंतर ते आपण पोहे भिजवले होते ते टाकून घ्यायचे आहेत. आणि मी इथे भरपूर साऱ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. माझे मुलं ना भाज्या त्यांना आवडतात, पण खूप सारं असं काढून खातात, मला आवडतात म्हणतात, पण भाज्या काढतात खाताना. म्हणून मी काय केलेलं आहे, गाजर आणि जे बीट आहे ते खिसून घेतलेलं आहे, कांदा घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर कोथिंबीर. तुम्हाला अजून भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही ते टाकून घेऊ शकता. अशा प्रकारे तर पूर्ण भाज्या टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला, मला थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून मी ते अजून थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि छान मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे अजून आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडंसं बॅटर हे घट्ट झालेलं आहे म्हणून मी छान असं पाणी टाकून अशा प्रकारे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बॅटर पाहिजे आपलं. त्याच्यानंतर आता टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि काही मसाले वगैरे सुके टाकून घ्यायचे आहेत. तर ह्याच्यात सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. हळद पावडर, धना पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि स्पेशल मसाला म्हणजे पावभाजी मसाला टाकून घ्या. त्याच्याने ना चव खूप छान येते मग. तर त्याच्यानंतर आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे जिरेसुद्धा मी टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकलेलं आहे मी. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता सगळं मिक्स केल्यानंतर, तर सगळे झाल्यानंतर आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे अर्धा चमचा. जेव्हा आपण बनवू ना तेव्हा जर तुम्ही खायचा सोडा टाकून थोडा वेळ भिजत ठेवलं ना, ते खायचा सोडा जेव्हा आपल्याला फर्मेंट व्हायची वेळ येते ना, त्याचा टाईम निघून जातो, म्हणून आपल्याला जाळी सुटत नाही डोशाला. आपल्याला लगेच टाकायचं आहे आणि लगेच बनवायला घ्यायचं आहे, म्हणजे ते लगेच जाळी सुटेल आपल्या. डोसा असो, काही इडली असो, काही असो, वडा, हे ढोकळा वगैरे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय मस्त अशी जाळी सुटते बॅटरला आणि मस्त फुगलेलं सुद्धा आहे. आणि 5 मिनटं ना झाकून ठेवलं होतं हे छान रवा फुगण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपल्याला सोडा टाकून हे बॅटर मिक्स करायचं आहे. आता पाहू शकता इथे पॅन घेतलेला आहे, पॅनला तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे हे तेल.
त्याच्यानंतर आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. थोडंसं बॅटर टाकते मी, अशा प्रकारे पसरवून घेते. जास्त आपल्याला पातळ पसरवायचं नाही आहे, दाटसर असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकताय दाटसर असं पसरवून घेतलेलं आहे मी. कलर खूप छान आलेला आहे. माझ्या मुलीला ना पिंक कलर खायचं होतं, तिचीसुद्धा इच्छा पूर्ण झालेली आहे. पिंक कलरचा डोसा झालेला आहे. आता आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवायचं आहे. झाकण नाही ठेवलं तरीही चालेल, पण मी ठेवते आहे. 2 मिनटं झाकण ठेवून गॅसची फ्लेम स्लो करायची आहे, हाय नका करू, नाही तर करपून जाईल ते. पाहू शकताय जाळी किती सुंदर सुटलेली आहे डोस्याला आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे आणि एकदम छान असा आपला डोसा झालेला आहे. आपण घरच्या साहित्यामध्ये बनवलेला आहे, बाहेरून काहीतरी आणून बनवायचं हे काही मला पटत नाही. जे घरी अवेलेबल आहे ना तर पटापट आपण बनवू शकतो, नाहीतर प्रत्येक रेसिपीला बाहेरून आणा नंतर बनवा. तर आता पलटवून घेतलेला आहे मी, खालून छान भाजलेला आहे. तरी पण आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा खालून वरून अलटून पलटून आपल्याला हा डोसा छान भाजून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे 2-3 वेळेस मी अलटून पलटून हा डोसा भाजून घेतलेला आहे. तर पाहू शकताय मला हा डोसा खूप आवडलेला आहे, एकदम अप्रतिम चवीला झाला होता. जाळी पाहू शकताय तुम्ही कशी मस्त सुटली आहे. अशाच प्रकारे राहिले जे आहेत ते सुद्धा मी टाकून घेणार आहे आणि छान असं बनवून घेणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी. सकाळी घाईघाई तुम्ही हा डोसा मुलांच्या टिफिनला देऊ शकता. सगळ्यांच्याच घरी खूप घाई असते सकाळी, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. थंडीत उठावंसुद्धा वाटत नाही सकाळी. तुम्ही ही झटपट रेसिपी बनवा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या शॉर्ट व्हिडिओ जर पाहत नसेल कोणी तर नक्की जाऊन पहा, ते खूप छान छान व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि तुमचं खूप सारं प्रेम मिळते त्या व्हिडिओला. आणि ह्याही व्हिडिओला तसंच प्रेम करा आणि ह्या माझ्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला. असंच प्रेम तुमचं राहू द्या. मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहीन, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर रिव्ह्यू माझ्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you video लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल. बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.